हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कुठे बाहेरचा नाही आहे, म्हणजे मंदिरातला वगैरे, तर आजचा व्हिडिओ जनरल घरचाच आहे. आज मी जाणार आहे यशस्वीला आणि विहानला डोस देण्यासाठी. तर यशस्वीला द्यायचा आहे नऊ महिन्याचा डोस आणि विहानला द्यायचा आहे पाच वर्षाचा डोस. तर डोस देण्यासाठी हॉस्पिटलचा टायमिंग आहे अकराचा, पण ते बंद कधी होणार आहे तो टायमिंग माहीत नाही, आता तिथे गेल्यानंतरच कळेल. कारण की विहान गेलेला आहे स्कूलला आणि विहानचं स्कूल सुटते दीड वाजता, मग त्याला दीड वाजता स्कूल सुटल्यानंतर डायरेक्टली तिकडे घेऊन जाऊन त्याला पण डोस द्यायचा आहे. पण आता टायमिंग काय आहे तिथे गेल्यावरच कळेल आणि मग त्याच्यावर ठरेल विहानला पण आज डोस देता येईल की नाही. तर आता या ठिकाणी म्हटलं पहिल्यांदा घरातलं आवरून घ्यावं आणि बाळाला आंघोळ घालावी आणि त्याच्यानंतर जावं हॉस्पिटलला. मग आत्ता वाजलेले आहेत सकाळचे दहा आणि आता विहान वगैरे स्कूलला गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता हा जो बेडरूममध्ये आणि हॉलमध्ये पसारा पडलेला आहे तो थोडक्यात मी आवरून घेते, कारण सगळं डीपमध्ये जर करत बसले तर मग हॉस्पिटलला लेट गेलं तर परत मग तिचा नंबर पण लेट येईल आणि परत आपल्याला दुपारी परत घरी येऊन विहानला पण आणायला जायचं, त्याच्यामुळं लेट जाऊन पण जमणार नाही, हॉस्पिटलला वेळेतच जायला लागणार आहे अकराच्या आधी. म्हणून मग मी आता सगळंच न आवरता फक्त घरं वगैरे झाडून घेते आणि थोडाफार पसारा आवरते, जेणेकरून अचानक जर घर घरी कोणी पाहुणे वगैरे आले तर घरात जास्त पसारा वाटणार नाही. तर आता मग मी पटकन घरं वगैरे झाडून घेते आणि त्याच्यानंतर बाळाला आंघोळ घालते आणि बाळाला आंघोळ घालून झाल्यानंतर तिला हॉस्पिटलला घेऊन जाते आणि तिथे गेल्यानंतर समजेल मग टायमिंग काय आहे त्यांचा, किती वाजेपर्यंतचा आहे, आणि त्याच्यानंतर मग ठरवूया विहानला पण आज vaccination द्यायचं की नाही. तर रोज रात्री झोपताना पण घरं झाडून पुसून घेतली तरी सकाळी सकाळी मुलं ज्यावेळेस स्कूलला जातात त्याच्या आधी नाश्ता वगैरे करतात किंवा खेळतात त्यावेळेस परत हा असा सगळा पसारा घरामध्ये होतो, आमच्या तरी घरामध्ये. मग तो ज्यावेळेस स्कूलला जातो त्याच्यानंतर हे सगळं परत मला आवरायला लागतं आणि तो स्कूलमधून येईपर्यंत हे सगळं परत व्यवस्थित असतं आणि स्कूलमधून आल्यानंतर परत खेळणी वगैरे सगळं परत खाली येतंच. तर आता हे सगळं आवरून घेते, त्याच्यानंतर बाळाला आंघोळ घालते आणि मग जाते हॉस्पिटलला.
अरे डम्मा, आता आम्ही चाललो टुचू टुचू करायला चाललो यशस्वीला, आहे ना? यशस्वीला इंजेक्शन द्यायचं, आमच्या बाळाला इंजेक्शन द्यायचं. मध्ये जाताना पहिल्यांदा बाळाला पाणी घेतलं, फाईल घेतली, त्याच्यानंतर बाळाचा खाऊ घेतला आणि आता आमच्या बाळाला मस्त जर्किंग वगैरे घातलं आणि आम्ही चाललो आता. कुठे चाललो बाळ? बाळ चाललो इंजेक्शन घ्यायला.
तर घरात भरपूर थंडी वाजत होती आणि बाहेर आल्यानंतर ऊन लागतंय. आणि आत्ता फक्त वाजलेले आहेत सकाळचे साडेदहा, अकरा वाजता डोस द्यायला स्टार्ट करणार आहेत. आणि आम्ही अर्धा तास आधीच निघलोय. घरातली बरीचशी कामं राहिलेली आहेत, पण ती जर कामं करत बसले असते तर हॉस्पिटलला जायला उशीर झाला असता. आणि मग हॉस्पिटलला उशीर झाला असता तर परत मग दुपारी विहानला स्कूलमधून घेऊन यायला थोडंसं इकडे तिकडे झालं असतं. त्याच्यामुळे मग घरातली थोडीफार कामं ठेवली आणि आम्ही लगेच हॉस्पिटलला जाण्यासाठी निघालो. आता हॉस्पिटलमध्ये अकरा वाजता स्टार्ट होईल, तर आमचा नंबर लवकरच असेल, कारण की आम्ही वेळेच्या आधीच पोहोचू तिथे. आणि त्याच्यानंतर मग त्यांना विचारता येईल की किती वाजता बंद होणार आहे वगैरे. आणि जर सपोज दोन वाजेपर्यंत चालू असेल vaccination तर मग विहानला पण आजच डोस देऊन घेता येईल. बघूया आता काय होतंय. बऱ्याच वेळा काहींना प्रश्न पडतो, दोन दोन मुलं असल्यानंतर कसं काय मॅनेज करतात, एकट्या लेडीज करता येतं का किंवा काय किंवा असं तसं. पण असं काही नाही आहे. आपल्यात जर कॉन्फिडन्स असेल ना तर आपण कुठलीही अशक्य गोष्ट इझिली करू शकतो. फक्त स्वतःत कॉन्फिडन्स पाहिजे आणि करण्याची जिद्द पाहिजे. म्हणजे मुलांचंच नाही म्हणत मी, मुलांना सांभाळून बाहेरची कामंसुद्धा करता येतात, पण फक्त करण्याची जिद्द पाहिजे. आणि आता भरपूर लेडीज करत असेल, पण ज्यांना आता जे कोणी व्हिडिओ बघते आणि त्यांना वाटतं की मुलांना बघून आपण ह्या गोष्टी नाही करू शकत, त्या गोष्टी नाही करू शकत, त्यांच्यासाठीच फक्त मी सांगते आहे, बाकीच्यांनी इग्नोर करा. तर बऱ्याच वेळा असं होतं, हॉस्पिटलला वगैरे जर जायचं असेल तर भरपूर जणींना असं वाटतं की आपल्यासोबत कुणीतरी पाहिजे, त्याच्याशिवाय आपण जाऊ शकत नाही हॉस्पिटलला. पण असं काही नाही आहे, प्रत्येक वेळेसच आपल्यासोबत यायला समोरच्याला वेळच असेल असं नाही. आणि समोरची व्यक्ती जी धडपडते ती आपल्यासाठीच धडपडत असते, आपल्या कुटुंबासाठीच धडपडत असते. त्याच्यामुळं मग ती व्यक्ती जर आपल्यासोबत आली नाही तर आपण पण दुःखी व्हायचं काही कारण नाही. कारण की ती व्यक्ती जर जाते बाहेर कामाला तर आपण दोन घास सुखाच्या घरात खात असतो. त्याच्यामुळं मग आपण पण थोडंफार काहीतरी त्यांना पण सपोर्ट केला पाहिजे. ज्या छोट्या छो ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या लेवलवरती सॉल्व केल्या पाहिजेत असं मला वाटतं. आता प्रत्येकाचे विचार सारखे असतीलच असं नाही.
कोणतं बाळाचं पूर्ण नाव सांगा ना बाळाचं.
थांब थांब थांब, हे बघ, आई आहे. हे बघ, गाडी कोणाची ती गाडी?
थांब थांब थांब, रडायचे ना.
गाडी कोणाची आरुष? कोणाची गाडी बाळा ती?
प्रॉपर्टी सांभाळायची
<laughs> ढमोय बघ काय काय याच्यात, हे बघ.
कधी द्यायचं
आता लगेच बाळाला घ्यायला कोण नाही.
कुठे आहे बाळा? ठीक आहे.
मोबाईल नंबर सांग.
कसं गावाकडून बाळा आली.
हा.
प्लास्टिकची कॅरी बॅग मध्ये घेऊन बर्फ मला. आशा सिस्टर, बर्फ गोळी व्यवस्थित सांगा बरं का.
यशस्वी यशस्वी
I I D येते, I D.
I D ते. हा अशा कोणी दिलं इंजेक्शन यशस्वीला? तुला दिलं? अशा छोटू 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 डोळ्यातून पाणी आलंय फार.
तिन्ही दोन्ही मांडीला आणि हाताला.
आता
आता नाही, नऊ महिन्याचा.
दोन हातावरती आणि एक मांडीवरती. नवव्या महिन्याचंच आहे का त्याचं पण? नवव्या महिन्याचंच आहे.
नाही नाही, आता साडेतीन.
अच्छा.
हॅलो काय काय वल्ल्या. हॅलो, त्याला घेऊन या तुम्ही शिफासला. साडेबारा पर्यंत आहे ते, पण काहीतरी खाऊ घालून आणा त्याला, ठीक आहे? ते नाही सांगता येणार, थांबा विचारू का? काय म्हणताय? उद्या पेपर आहे त्याचा, जमत नाही.
मॅडम टॅबलेट द्या ना मला.
मोबाईल नंबर सांगा ना, वॅक्सिनला दिलेला. कोविड वॅक्सिनला कुठला नंबर दिला?
Double seven two five
Double seven five six five
eight seven nine six
हम्म, दुखतोय बाळाचं.
eight seven nine six.
eight four झालं ते एट सेवन.
तोंडात बोट नको घालू यशस्वी. हे घ्या. हा, हिला पण द्यायचं. देता का मग? हा.
थांब यशस्वी, औषध घ्यायचं आता, थांब.
इथं मी काढून देते ना, बसता येत नाही.
ते नाही ओढायचं, पुस्तक नाही ओढायचं. हे कसलं रजिस्ट्रेशन आहे?
ते ऑनलाईन भरायचे ना, तर लसीकरण बाळांचं वरूनच आलेलं आहे.
अच्छा, म्हणजे जे पुस्तकात आहे तेच तुम्हाला ऑनलाईन सगळे डिटेल्स कळणार का?
हा हा किती जन्म त्याची तारीख?
एक मार्च.
दोन हजार चोवीस ची आहे का?
हा हो. काय
हॅलो, हा.
तो नंबर कशासाठी लागतो मॅडम?
ते ऑनलाईन आता लसीकरण भरायचंय ना.
त्याचा आम्हाला नाही काही फायदा ना, तुमच्यासाठी ना ते.
तुमच्यासाठी काही नाहीये, आम्हाला.
यशस्वी, केस नाही ओढायचे, सोड. इथं आतमध्ये यशस्वी
सांगा ना मॅडम.
पुढे पुढं गेल्यावर राईट टर्न आहे. इंजेक्शन दिलंय ना तिला. होय डम्मा डम्मा.
यांचं तिकडं दिघीला पण दवाखाना नाही का?
हो, गावात पण आहे, उद्या असतं ते, आणि इथं आज होतं. इथं पण येतात सोसायटीत, पण ते वेळेत पाहिजे.
हा.
इथून राईट.
आतच जायचं ना?
हो, आतमध्ये. सरळ पुढे जाऊन राईट.
पुढची बिल्डिंग अजून पुढची ही सोडून पुढची. बस इथंच. यशस्वी तिथंच थांब, अगं नको येऊ इकडं. तर हॉस्पिटलमधून आल्यानंतर पहिलं बाळाला झोपी लावलं. आता घरातले कामं पटकन करून घेते. एक वाजलाय, दीड वाजता परत विहानला आणायला जायचंय. तर विहानला पण पाच वर्षाचं इंजेक्शन द्यायचंय, पण तो स्कूलमधून येईपर्यंत vaccination चा टायमिंग संपून जाईल, त्याच्यामुळं मग त्याला आज नाही देता येणार इंजेक्शन. त्याला आठ दिवसांनी द्यायला जा, परत आठ दिवसांनी घेऊन जायला लागेल इंजेक्शन द्यायला. तिला झोपी लावल्यानंतर पटकन अशा पद्धतीने घर क्लीन करून घेतलं, कारण की विहान आल्यानंतर परत करता आलं नसतं, म्हणून जसं पॉसिबल होईल तसं पटपट पटपट फरशी वगैरे पुसून घेतली. आणि आता चाललेले आहे विहानला घेऊन येण्यासाठी स्कूलला. यशस्वीला झोपी लावून आले विहानला घ्यायला. चल फास्ट, बाळाला इंजेक्शन दिलेत यशस्वीला डॉक्टर काकांनी आज. तुला पण द्यायचंय ना? आज नाही द्यायचं तुला, तुला पंचवीस तारखेला देते. अरे आज ते डॉक्टर नाहीत ना, त्यांना विचारलं मी, ते बोलले मी घरी जाणार आहे आता. ते घरी आले होते, यशस्वीला इंजेक्शन देऊन गेले.
तुला पण द्यायचंय ना? हा, तुला पंचवीस तारखेला देऊ. आता ते त्यांची मीटिंग आहे, ते गेले आता.
नाही.
त्यांची मीटिंग आहे ना, ते गेले आता
कुठं
त्यांच्या मीटिंगला.
कुठं बाबांची गाडी.
बस पटकन चल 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 चल.
हम्म.
हे बघ, स्कूटी असून सुद्धा मला यशस्वीला पायी घेऊन जाय. तुला मग ऐक ना तू, हे बघ माझा ऐक, माझा ऐक.
मी सांगत नाही
स्कूटी असून सुद्धा
त्यांचं नाव काय माहिती का?
मी चालले. स्कूटी असून पण यशस्वीला हॉस्पिटलला.
त्यांचं नाव काय माहिती का? डॅडी.
हो, ते बघ आला मॅक्स. पकड बियांना, पकड पकड.
कुठं चालला?
फिरायला
मला पण पण जाऊ ना.
मॅक्स सोबत जातो का तू?
तो मला कपडे घालून नाही जबर आलं.
नको, आज कुठं जायचं नाही. यशस्वीला इंजेक्शन दिलेत, सांगितलं ना. यशस्वीला एक एका दोन्ही हातावर इंजेक्शन दिले, एक मांडीवर इंजेक्शन दिले.
डॉगीला काय नाही देत.
डॉगीला पण देतात ना.
ते कुठे चालले मग? डॉगीला इंजेक्शन द्यायला चालले मग
नाही रे बाळा, फिरायला घेऊन जातात ते डॉगीला.
मला पण
बघ, गाडी असून यशस्वीला हॉस्पिटलला पायी नेलं आहे का? टिफिन बॅग राहिली वाटतं गाडीला.
अशी चालायची, शेअर करून बघायची.
चला पटकन. काय राहिलं? ते सॉक्स काढायला लागतील. घाल ना मग.
माझी गाडी राहील नंतर.
उलटा घातलाय, सरळ घाल.
हा
हां, उलटा घातलाय पाय. इथल्या इथं जायचे, कशाला सँडल घालतोय? चप्पल घाल ना.
चप्पल नाही, चप्पल नाही, मला नाव घालताय. सॉक्सवर नसती चप्पल घालायची, सँडलवर सॉक्स, सँडलवर सॉक्स चालतो.
मग सॉक्स काढून ठेवायचे ना.
हम्म.
चल लवकर,
काढूनच नाही ठेवलं, मी काढून द्यायचं.
चल लवकर. बाळाचं दुखतंय, बाळाला ताप आलाय, चल लवकर. गार्डनला वगैरे जायचं नाही, लगेच घरी यायचं बॅग घेऊन.
मला
हॉस्पिटलला तुला इंजेक्शन पंचवीस तारखेला द्यायचं आता.
का
आता बाळाला आज दिलं ना, दोघं एकाच वेळेला आजारी पडल्यावर मी कसं सांभाळायचं सांग बरं.
मी आजारी पडलो.
मग इंजेक्शन दिल्यावर ताप येतो. आता बाळाला बघ कसं ताप आलाय, आहे का? आलाय की नाही?
टाकडा टाकडा टाकडा.
चल पटकन बघ हा गाडी.
No, no, see you, see you,
हां, हात काढ पटकन विहान. हे बघा चिमणी.
see you at the.
चला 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 चला, ते बघ मॅक्स आला फिरून. बघा लवकर, कुठे आहे आपली बॅग? जा जा, थांबा ताई एक मिनिट, ते घेऊन ये टिफिन बॅग. अहो गाडी काय नाही करत, मस्ती नको करू. तू जेवढं ओरडशील तेवढं तो तुझ्या अंगावर धावला.
चला चला चला.
<laughs>